आ आ आ कब स्मरोगे राम, कब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. बालपन वो खेल गमाया, बालपन वो खेल गमाया, बालपन वो खेल गमाया, तरुणपण वो काम, तरुणपण वो काम, अब तुम कब. संतांच्या वचनांवर ज्याचा विश्वास बसला आणि या संत वचनांचं चिंतन मनन करून आचरणात आणण्याचा ज्याने प्रयत्न केला त्याचं जीवन खऱ्या अर्थानं सार्थकी लागलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्ही आम्ही ज्या भगवत भगवंताची उपासना करतो, भगवत ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यासाठी जी काही साधना करतो, असा भगवंत तुम्ही आम्ही बघितलाय का? असा विचार केला, हा भगवंत तुम्ही आम्ही बघितलाय का ज्याची उपासना तुम्ही आम्ही करतोय? पण हा भगवंत संतांनी बघितलेला आहे. या सर्व साधू पुरुषांनी या भगवंताचं सगुण रूपामध्ये त्यांना दर्शन झालेलं आहे. या शक्तीचं जे दर्शन आहे हे त्यांना झालेलं आहे. स्वामी विवेकानंदांनी विचार केला, अरे आपल्याला या भगवत ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची तर अशा कुठल्या तरी साधू पुरुषाला शरण गेलं पाहिजे की तो मला मिळाले या ज्ञानाची प्राप्ती करून घे. म्हणून जेव्हा सद्गुरूंच्या शोधार्थ स्वामी विवेकानंद बाहेर पडले ना, तेव्हा त्यांच्याकडे तीन प्रश्न असायचे. कुठल्याही साधू पुरुषाकडे गेले की त्याला ते नमस्कार करायचे, वंदन करायचे. पहिला प्रश्न विचारायचे की देव आहे का? आहे. त्याच्यावर ते गप्प बसायचे नाही. दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही पाहिलाय का?
हा देव म्हणाले आहे म्हणताय, तुम्ही पाहिलाय का? त्यांचं उत्तर असायचं हो पाहिलाय. त्याच्यावर त्यांचं समाधान नाही. तिसरा प्रश्न त्यांचा, मला दाखवाल का? हा? आणि जो मला दाखवेल त्या सद्गुरूंच्या चरणांचा आश्रय करायला मी तयार आहे. आणि रामकृष्ण परमहंसांच्या चरणांचा आश्रय स्वामी विवेकानंदांनी घेतला तेव्हा सगुण रूपामध्ये या भगवंताचं दर्शन त्यांनाही झालेलं आहे. आणि असं दर्शन तुम्हा आम्हाला व्हावं असं जर वाटत असेल तर कुठल्या तरी जाणत्या पुरुषाचा संग होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हा जाणता पुरुष त्यालाच आम्ही संत असं म्हणतो, त्यालाच तुम्ही आम्ही सद्गुरुनाथ असं म्हणतो, त्यालाच तुम्ही आम्ही सज्जन असं म्हणतो. आणि अशा रीतीनं कबीर महाराजांचा काय अधिकार? कबीर महाराजांचा अधिकार ज्यांना प्रभू रामचंद्रांनी सगुण रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे असे हे कबीर महाराज आहे. कबीर महाराजांचा व्यवसाय विणकर होते, कपडे विणण्याचा त्यांचा व्यवसाय होता. आईने सांगितलं, अरे आता विणायला बस, शेला विणून झालेला आहे. कबीर महाराज म्हणतायत, अरे शेला विणून झालाय, आता बाजारात जा आणि तो विकून ये. म्हणून आईने कबीर महाराजांना काय सांगावं, कबीर महाराजांनी तो शेला शेला घेऊन बाजारात काय जावं, विकण्यासाठी बसावं काय, कोणी कोणी घेईना, म्हणून भजनामध्ये रंगावं काय. कोणीतरी गरीब ब्राह्मण काय यावा, त्याने वस्त्राची याचना करावी, माझ्याकडे वस्त्र नाहीये म्हणाले, मला वस्त्र देणार का म्हणाले. कबीर महाराजांनी त्याच्यातला तो अर्धा शेला फाडावा काय आणि त्या गरीब ब्राह्मणाला काय द्यावा. दुसरा कोणतरी फकीरी काय यावा, तोही म्हणतोय मला मला थंडी वाजते, काही वस्त्र मला पण मिळू शकेल का? कुठलाही प्रकारचा विचार न करता तो अर्धा शेला त्या फकीराला काय द्यावा. असा हा दान करण्याचा जो अधिकार आहे तो कबीर महाराजांकडे होता. आणि दातृत्व वंश पुण्येन असं म्हटलंय. हे दान करण्याची जी शक्ती आहे ती वंशाची पुण्याई असल्याशिवाय होत नाही. त्याला वंशाची पुण्याई असावी लागते. पैसे मिळवणं त्या मानाने सोपं आहे, त्याला सुद्धा कष्ट आहेत, नाही अशातला भाग नाही. हे लौकिक धन मिळवणं ते सुद्धा कष्टदायक आहे, परंतु त्याच्यापेक्षा दान करणं हे अतिशय कठीण आहे. दातृत्वम वंश पुण्येन असं म्हटलंय, त्याला वंशाची पुण्याई असावी लागते. आणि हा शेला त्याने दिल्यानंतर भजनामध्ये कुठल्या तरी पडक्या घरामध्ये काय बसावं आणि त्या भजनामध्ये काय रंगावं, या भजनामध्ये सुद्धा रंगता आलं पाहिजे, माहितीये का? भजने रंगावे, कसं वस भजन करायचं. भजनी रंगावे जग विसरावे, राम नाम घ्यावे चिपळ्यांची साथ साथ, कारण अमृताची गोडी तुझ्या भजनात आणि मनाचा विसावा दुःखी जीवनात, असं या भजनामध्ये रंगता आलं पाहिजे. कबीर महाराज त्या भजनामध्ये त्यांनी काय रंगावं? आई घरी वाट बघते, अरे केव्हा हा शेला विकण्यासाठी म्हणून बाजारात गेलाय, अजून घरी आला कसा नाही, म्हणून आई शोधार्थ बाहेर पडावी काय? आणि कुठल्या तरी त्या पडक्या घरात भजनाचा आवाज काय यावा, आईने तिथे जावं काय, विचारावं काय? अरे म्हणाले शेला विकण्यासाठी तू इथे आलास आणि भजन करत बसलाय, आणि आईनं त्याला मारावं काय, त्याला पाठीमध्ये मारावं काय? आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी यावं काय? आणि ते प्रभू रामचंद्र म्हणतायत, मातोश्री तुम्ही त्यांना पाठीवर मारतायत खरं, परंतु त्याचे वळ माझ्या पाठीवर उठते उठतायत म्हणाले. आपण कोण, आपण कोण? जेव्हा मातोश्रीने त्यांना विचार विचारावं तेव्हा त्यांनी काय सांगावं? मी म्हणाले कोण आहे? कौसल्येचा रामबाई. कबीराचे विणतो शेले कौसल्येचा रामबाई. आणि अशा रीतीनं कबीर महाराजांना आणि त्यांच्या मातोश्रींना, ज्यांना सगुण रूपामध्ये प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालेलं आहे, असे कबीर महाराज तुम्हा आम्हाला सांगतायत. काय कळवळ्याची जात आहे. संत तुम्हा आम्हाला जागं ठेवतायत, जागं करतायत. जागं करतायत म्हणजे झोपल्या झोपून झोपून उठवण्यासाठी त्यांना ठेवलेलं आहे की काय? संत महंतांना झोपल्या जातात उठ म्हणून, तर तसं जागं करणं नाही. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. हे जागवणं म्हणजे काय? संतांचा हा जो सहवास आहे तोची स्वर्गवास असं म्हटलंय. अहो संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, असा हा संतांचा महिमा आहे. आणि या दृष्टीनं एकनाथ महाराज पण म्हणतायत, धन्य आजी दिन संत दर्शनांचा, आणिक जन्मींचा क्षीण गेला. अहो जन्मोजन्मींचा हा जो क्षीण आहे ना, या संतांच्या दर्शनाने गेला. मग मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यासे, असा हा संतांचा महिमा आहे. आणि अशा रीतीनं तुम्हा मला जाग करणारे बाबा रे, सुरेख असा नरदेह मिळालेला आहे, गाफील राहू नकोस. सतत आठवण पाहिजे त्या भगवंताची. भगवंत म्हणजे कोण? हा भगवंत म्हणजे ही जी शक्ती आहे, चराचराला व्यापून उरणारी ही शक्ती, काय ताकद आहे त्याच्यामध्ये.
अहो, आम्हाला ह्या डोळ्याने जरी भगवंताचं दर्शन झालं नाही तरी दोन देवता तुम्हा आम्हाला दिसतायत. दोन देवता मात्र ह्या डोळ्याने तुम्हा आम्हाला दिसतायत. त्याच्यातली पहिली देवता म्हणजे सूर्यनारायण आहे. त्या सूर्यनारायणाचं दर्शन तुम्हा आम्हाला या प्रत्यक्ष ज्ञानचक्षूंनी होतं, चर्मचक्षूंनी होतं. अशी हे काय ताकद आहे त्या सूर्यनारायणाचं. सकाळ संध्याकाळ आपण फक्त दर्शन घेऊ शकतो, मध्य मध्यावर आला तर त्याचं दर्शन घेता येत नाही. असं प्रचंड असं तेज त्याच्याकडे आहे. ह्या सगळ्या विश्वाला प्रकाश देण्याचं सामर्थ्य ज्याच्याकडे आहे असा हा सूर्यनारायण मात्र तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने बघू शकतो. आणि दुसरी देवता, जसा सूर्यनारायण आहे आणि दुसरी देवता म्हणजे अग्निनारायण आहे. त्या अग्निनारायणाला आपण आता ही होळी पेटवतो ना, हा अग्निनारायण आहे, त्याला आहुती देतो. असा हा अग्निनारायण आहे की तो अग्निनारायण आहे म्हणून हा आमचा जठराग्नी जेव्हा तप्त होतो ना, त्याच्यामुळे तो शांत होतो, नाही का? या जठराग्नीला शांत करण्याचं काम कोण करतं तर हा अग्निनारायण करतोय. आणि असा हा अग्निनारायण, म्हणून या अग्निनारायणाला सुद्धा रोज आहुती दे द्यायला सांगितले. वैश्वदेव त्याला म्हटलेलं आहे, रोज अग्नी देता. आता अलौकिक अशा अभंगामध्ये तुम्हा मला जागृत करतायत कबीर महाराज. कबीर महाराज म्हणतायत, अब तुम कब स्मरोगे राम. या प्रभू रामचंद्रांचं स्मरण तू केव्हा करणार? अरे सगळ्या संत महंतांनी राहू नका. अशा रीतीनं नामाचं महात्म्य सांगितलंय. तुकाराम महाराज म्हणतायत, नाम संकीर्तन साधन पै सोपे. सगळ्यात सोपं साधन या कीर्तनामध्ये, या जगतामध्ये कुठलं असेल तर नाम संकीर्तन साधन पै सोपे. पण तितकं ते सोपं नाहीये. तुकाराम महाराजांना तेही सांगायचे, नाम संकीर्तन साधन न पै सोपे. इतकं सोपं नाहीये, त्यांना ते खरं सांगायचंय, इतकं साधं सोपं नाहीये. भगवंताचं नाम मुखामध्ये येणं म्हणजे भगवंताची कृपा असावी लागते, सद्गुरूंची कृपा असावी लागते, स्वामी समर्थांच्या कृपेचं ते लक्षण आहे. भगवंताचं नाम मुखामध्ये येणं हे स्वामी समर्थांच्या कृपेचं लक्षण आहे, लक्षात घ्या. आणि अशा रीतीनं नामासाठी नाम घेतलं पाहिजे. नाम घेणं म्हणजे काय? मी ज्याचं नाम घेतोय, स्वामी समर्थांचं जरी मी नाम घेतोय म्हणजे स्वामी समर्थ जे आहेत ते खऱ्या अर्थानं समर्थ आहेत आणि तेच खरं नाम सत्य आहे, नित्य आहे. या जगतामध्ये जे काही शाश्वत, नित्य, सत्य असं कुठलं असेल तर ते भगवंताचं, स्वामींचं नाम आहे. श्री स्वामी समर्थ हेच केवळ एकमेव सत्य असं आहे आणि त्यांच्या इच्छेनं सगळं जगत चालू आहे, लक्षात घ्या. स्वामी समर्थांच्या कृपेनं हे सगळं जे जगत चालू आहे हे त्यांच्या कृपेनं, त्यांच्या इच्छेनं चालू आहे, हे आपल्या इच्छेनं चाललेलं नाहीये.
हा देह सुद्धा जो चालला आहे तो त्यांच्या इच्छेनं चालू आहे. हा देह इथे उभा आहे, कीर्तन करून घेणारे ते आहेत, हा फक्त नाम मात्र इथे उभा आहे. पण ही जी वाणी आहे ती समर्थांची आहे आणि समर्थ हे सगळे कीर्तन करून घेत आहे आणि याची जाणीव असणं ह्याला नामस्मरण असं म्हटलंय. म्हणून नाम हे जे आहे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून या सगळ्या संत महंतांनी तुम्हा आम्हाला जाग केलंय. तसंच कबीर महाराज पण म्हणतात, अब तुम कब स्मरोगे राम. तर आपण आता खरोखर आजपासून संकल्प केला पाहिजे. आता गुढीपाडवा परत जवळच आलेला आहे, या गुढीपाडवा नको, आजपासून संकल्प केलाय आता मी नाम घेतल्याशिवाय राहणार नाही. आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. नामस्मरणाविना राहणं, हं? नामाचं विस्मरण म्हणजे तुम्ही आमचा नाश करून घेण्यासारखं आहे. नामाचं, भगवंताच्या नामाचं विस्मरण म्हणजे आपली अधोगती आहे आणि भगवंताच्या नामाचं स्मरण म्हणजे आपली खरी उन्नती आहे. भगवंताच्या नामामध्ये गेलेला काळ हा पुण्य काळ आहे आणि भगवंताचं विस्मरण म्हणजे तो पाप काळ आहे. भगवंताच्या नामामध्ये गेलेला काळ म्हणजे खऱ्या अर्थाने सुखाचा तो काळ. पाचशे वर्षाचा वनवास भोगून या कलियुगामध्ये जणू काही परत अयोध्येला प्रभू रामचंद्र आलेले. तर कृतयुगामध्ये, कृत आणि त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र जे अयोध्येला आलेले आहेत चौदा वर्षाचा वनवास भोगून, आणि त्यांचं स्वागत कसं केलं थोडक्यात आपण चरित्र भाग बघूया. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला असं म्हटलेलं आहे. रावणाला रावणाचा वध म्हटलंय. खून करणं वेगळं बरं का, खून करणं आणि वध करणं याच्यामध्ये फरक आहे. वध करणं म्हणजे त्याच्यामध्ये असलेली वाईट प्रवृत्ती आहे, त्या वाईट प्रवृत्तीचा नाश आहे. नाहीतर रावण ब्राह्मण, चार वेदांचा सुरेख असा अभ्यास त्याने केलेला होता, संगीत तज्ज्ञ होता आणि संगीताच्या जोरावर भगवान शंकरांना प्रसन्न ज्याने करून घेतलेला होतं असा हा रावण होता. आणि रावण शेवटी मरणासन्न अवस्थेमध्ये सांगतो काय की मला काय माहिती नव्हतं का, प्रभू रामचंद्र म्हणजे स्वतः भगवंताचा अवतार आहे ते, पण त्यांच्याकडून माझा वध व्हावा, त्यांनी मला मारावं. आणि अशा रीतीनं ही रावणाची विरोध भक्ती होती. याला विरोध भक्ती, अनेक प्रकारच्या भक्तीचे प्रकार आहेत. हा विरोध भक्ती कुठून तरी भगवंताचं अखंड स्मरण होणं, हे भक्तीचं मुख्य लक्षण आहे. तशी ही विरोध भक्तीने रावण वैकुंठपदी पावला, त्याला तो सुद्धा वैकुंठपदाला पोचला. असा हा रावण, त्याला रावणाचा वध प्रभू रामचंद्राने केलेला आहे. आणि त्यानंतर चौदा वर्ष आता पूर्ण होतात, या वनवासाची चौदा वर्ष पूर्ण होणार, आता अयोध्येला गेलं पाहिजे. या दृष्टीने ते लंकेचे जे राज्य होतं, रावणाचा भाऊ विभीषण त्याला हे लंकेचं राज्य दिलेलं आहे, त्याचा राज्याभिषेक तिथे झालेला आहे. आणि आता आता अयोध्येला जायचं. अयोध्येला कसं जायचं, तर रावणाचं जे पुष्पक नावाचं जे विमान होतं त्या विमानातून ठरलंय की आता आपण अयोध्येला जायचं. आणि सगळे त्या विमानामध्ये बसलेले आहेत. प्रभू रामचंद्र लक्ष्मणा समवेत जानकी समवेत बसलेले आहेत. आणि युद्धामध्ये ज्याने ज्याने पराक्रम केलेला आहे, नळ, नीळ, जांबुवंत, अंगद, सुग्रीव, विभीषण असे हे सगळेजण त्या विमानात बसलेले आहेत. आणि चौदा वर्षाचा वनवास संपून प्रभू रामचंद्र या अयोध्येमध्ये परत जाण्यासाठी निघालेले आहेत. सगळेजण विमानात बसलेले आहेत आणि त्या पुष्पक विमानाचं वर्णन केलेलं आहे. आले राम प्रभू आले, आले आले राम प्रभू आले, आले रावण वधुने विभीषणाला, रावण वधुने विभीषणाला, राज्य पहाती धले, राज्य पहाती धले, आले राम प्रभू आले, आले आले राम प्रभू आले.